जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आपण बघितलं मागच्या व्हिडिओमध्ये पुणे विभागाची लिस्ट आलेली होती मित्रांनो, फायनल लिस्ट. आता आलेली आहे कोकण विभाग, कशाची? लेखा व कोषागार विभाग. तर लिस्ट किती हायेस्ट गेलेली आपण ते बघणार आहोत. तर त्याच्या पहिले थोडक्यात आपण बघू बघू शकतो इथं त्यांनी कधी लिस्ट लावलेली, अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ही संध्याकाळी लिस्ट आलेली होती मित्रांनो. तर बघा विषय काय आहे, कनिष्ठ लेखापाल पदासाठी गुणानुक्रमे निवड झालेल्या उमेदवारांची अंतिम गुणवत्ता निवड यादी, म्हणजे ही अंतिम यादी आहे मित्रांनो. तर यादीमध्ये आपण बघू शकतो खाली, तर लिस्ट किती हायेस्ट गेलेली आहे मित्रांनो. तर खाली यायचे चान्सेस खूप कमी आहे. बघा कितीवर गेलेली, एकशे एक्क्याऐंशी, तर एकशे एक्क्याऐंशी पॉईंट पंच्याण्णव. तर याच्यापेक्षा पुणेची लिस्ट खाली लागलेली आहे आणि छत्रपती संभाजीनगर विभाग या दोन्ही विभागाच्या लिस्ट ह्या खाली लागलेल्या आहे. सगळ्यात हायेस्ट गेलेली आहे आता आतापर्यंतची लेखा कोषागारमध्ये कोकण विभागाची. तर आपण बघू शकतो S E B C candidate ओपनमध्ये आलेलं आहे, D L L D C sorry लेडीजची जागा आहे. सगळ्यात टॉप कोणी केलेलं आहे? लेडींनी. काय नाव आहे? ममता, ममता आवटे. तर ही लेडीजची ओपन सगळ्यात हायेस्ट आलेली एस ई बी सीची लेडीज एकशे एक्क्याऐंशी, टॉपर म्हटलं तर महिला ओपन. त्याच्यानंतर बघा आकाश भांगे ओपन जनरल हा मुलातून पहिला आलेला आहे, तर एकशे एक्क्याऐंशी पॉईंट चौऱ्याऐंशी. तर N T B N T बीचा कॅन्डिडेट होता, त्यांनी ओपन जनरलमध्ये आलेला आहे. त्यासोबत बघा थर्ड नंबरला कोण आहे? एस ई बी सी एकशे एक्क्याऐंशी ओपन जनरल. तर अशाच प्रकारे आपण बघू शकतो इथं ओपन जनरल कितीपर्यंत, एकशे ऐंशीपर्यंत. तर ज्याचे नव्वद क्वेश्चन हे बरोबर आले असतील मित्रांनो, नव्वद प्लस तो ओपनमध्ये गेलेला आहे. तर आपण विचार करू शकतो शंभरपैकी ज्यांचे नव्वद क्वेश्चन, तर आपण कॉम्पिटिशनमध्ये किती माग आहे मित्रांनो. खूप मुलं साठ सत्तर क्वेश्चन येतात आणि हे इथं तुम्हाला लिस्टमध्ये नव्वद प्लस जावं लागणार आहे, ओपनसाठी बोलतोय. त्याच्यानंतर खाली बघू शकता आपण open general, S E B C general हे सुद्धा एकशे ऐंशी, म्हणजे नऊ नव्वद क्वेश्चनच तुम्हाला घ्यायचे आहे मित्रांनो. त्याच्यानंतर एन टी बी जनरल बघा एकशे एकोणऐंशी, ही पण लिस्ट खूप वर गेलेली आहे. त्याच्यासोबत ओबीसी जनरल एकशे सत्याहत्तर, त्याच्यासोबतच S E B C general बघा एकशे सत्याहत्तर, त्याच्यासोबत बघा S E B C general एकशे सत्याहत्तर. म्हणजे बघा इथं ज्या मुलांनी सत्तर, पंच्याहत्तर आणि ऐंशी, पंच्याऐंशी, पंच्याऐंशी सॉरी पंच्याऐंशी असे ज्यांचे क्वेश्चन आलेले होते राईटमध्ये बरोबर, त्यांना होप होती की आपले काम कुठंतरी होणार आहे. पण इथं तुम्ही आता लिस्ट बघू शकता की लिस्ट एवढ्या वर गेलेली मित्रांनो, ते तुम्हाला कुठंच सापडणार नाही इथं ओपनमध्ये आणि कॅटेगरीमध्ये. तर बघा ओबीसी जनरल एकशे सत्याहत्तर, त्याच्यानंतर S E B C general एकशे शहात्तर, ओबीसी जनरल एकशे शहात्तर, एन टी टी जनरल एकशे पंच्याहत्तर. बघा लिस्ट किती वर गेलेली. त्याच्यासोबत बघा S E B C general एकशे पंच्याहत्तर, ऑर्फन बघा एकशे पंच्याहत्तर, एन टी डी जनरल बघा एकशे पंच्याहत्तर, ओ बी सी जनरल एकशे चौऱ्याहत्तर. म्हणजे जनरल ओ बी सी जनरलच्या जागा जास्त असल्यामुळं हे थोडंसं खाली आलेलं बघा. S C B C general एकशे चौऱ्याहत्तर, ओ बी सी जनरल एकशे त्र्याहत्तर, ओ बी सी जनरल एकशे त्र्याहत्तर, S C B C general एकशे त्र्याहत्तर. कोकणला जागा जास्त असल्यामुळं फॉर्मसुद्धा जास्त आले होते आणि कटऑफसुद्धा वर गेलेला मित्रांनो, हे लक्षात ठेवा. आपण काय करतो, जिथं जास्त फॉर्म आलेले आहे तिथंच आपण फॉर्म टाकतो आणि ती कट ऑफ वर जाते. त्याच्या बघा S C B C general एकशे त्र्याहत्तर, एन टी बी जनरल एकशे त्र्याहत्तर तुम्ही बघू शकतात. त्याच्यानंतर बघा दिव्यांग बघा ई डब्ल्यू एस एकशे त्र्याहत्तर, ई डब्ल्यू एसची दिव्यांग असून एकशे त्र्याहत्तर चांगले मार्क घेतलेले आहे. त्यासोबत N T C general against हे बघा किती एकशे त्र्याहत्तर. इथं पण ओ बी सी जनरल बघा एकशे त्र्याहत्तरपर्यंत आलेले आहे. ओ बी सी जनरल एकशे एकाहत्तर, व्ही जे जनरल एकशे एकाहत्तर, त्याच्यासोबत ओपन लेडीज एकशे एकाहत्तर. बघा ओपन लेडीज खाली आलेली आहे, एक फर्स्टला होती, एक सेकंडला बघा डायरेक्ट एकशे एक्क्याऐंशीवरनं एकशे एकाहत्तर, दहा दहा मार्काचा इथं डिफरंट आहे मित्रांनो O B C sorry open general लेडीजचा. त्याच्यानंतर इथं आपण शॉर्टकटमध्ये बघणार आहोत. इथं बघा ओपन बघा ओपन लेडीज एकशे सत्तरपर्यंत आलेली आहे. इथं कोण आहे मानकर. त्याच्यानंतर बघा आता तुम्हाला फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे तुम्ही लक्षात करा मित्रांनो. जिथं जास्त फॉर्म आले सॉरी जिथं जास्त जागा असतात तिथं कॉम्पिटिशनसुद्धा जास्त असतं. आपण कमी जागेसाठी कधीच फॉर्म भरत नाही, तिथंसुद्धा तुम्ही फॉर्म भरायला हवेत मित्रांनो. तर बघा लास्टला आपण थोडक्यात फास्टमध्ये घेऊ. बघा विजे जनरल बघा एकशे अडुसष्ट, ओपन लेडीज बघा एकशे अडुसष्ट, एकशे एक्क्याऐंशी कुठं एकशे अडुसष्ट कुठं. हे बघा ई डब्ल्यू एस जनरल एकशे सदुसष्ट, थोडीशी मेरिट इथं खाली आलेली. एस सी जनरल बघा एकशे अडुसष्ट, लास्टला बघणार आहोत आपण. हां एस सी जनरल बघा एकशे सदुसष्ट, एस टी जनरल एकशे सहासष्ट, त्याच्यानंतर बघा इथं एस सी जनरल एकशे सहासष्ट, ई डब्ल्यू एस एकशे सहासष्ट. लास्टला थोडंसं खाली घेऊ आपण. हे बघा E W S E W S बघा एकशे चौसष्ट, त्याच्यासोबतच ओपन बघा ओपन लेडीजचा सुद्धा फायदा झालेला आहे एकशे चौसष्ट. मुलींची लिस्ट खाली जाते मित्रांनो. हे बघा ओपनच इथं आलेली आहे, तर अजून कॅटेगरी वाईज थोडीशी खाली गेली असेल. आपण कॅटेगरी वाईज बघणार. बघा ओपन लेडीज एकशे चौसष्ट, तर मुलींसाठी चांगलाच फायदा आहे मित्रांनो इथं. हे बघा एकशे ओ बी सी लेडीज बघा एकशे त्रेसष्ट, त्याच्यानंतर इथं कोण आहे ओ बी सी लेडीज एकशे त्रेसष्ट, एन टी बी महिला एकशे बासष्ट, त्याच्यानंतर खाली हे बघा ओ बी सी एकशे एकसष्ट महिलांसाठी, त्याच्यासोबत ओ बी सी एकशे सहासष्ट महिला, एस सी बी सी एकशे साठ महिलांसाठी. तर महिलांचा कट ऑफ खाली आलेला आहे. त्यासोबत इथं ओ बी सी महिला एकशे एकोणसाठ, आणखी हां, इथं ex serviceman open ex serviceman एकशे एकोणसाठवर आलेली. ओ बी सी महिला एकशे एकोणसाठ, एस टी जनरल एकशे एकोणसाठ. बघा, एस टी जनरल, एस टीची कॅटेगरी, सॉरी, एस टीची सुद्धा लिस्ट मेरिट खाली आलेली एकशे एकोणसाठ. त्याच्यानंतर बघा, open sorry V J A महिला अश्विनी नायक किती आहे? एकशे अठ्ठावन्नवर आलेली आहे. एस टी जनरल बघा एकशे अठ्ठावन्न, तर एस सी लेडीज एकशे अठ्ठावन्न महिला एस सी कॅटेगरीची, इथं एकशे सत्तावन्नवर एस सी कॅटेगरीची. त्यासोबत लास्टला आपण बघणार आहोत, लास्टच्या पेजला जाऊ आपण आता जास्त वेळ न घेता. हां, इथं व्ही जे एक्स सर्व्हिसमॅन बघा एकशे एकवीसवर. त्याच्यासोबत लास्टला S C B C P T category नव्वदवर काम झालेलं आहे मित्रांनो. म्हणजे पंचेचाळीस पर्सेंट तुम्हाला पर्सेंटेज मार्क घ्यायचे होते, ते म्हणजे किती? नव्वद. ह्या यांचे लास्टला जे पंचेचाळीस पर्सेंट आलेले त्यांचेसुद्धा काम झालेले आहे मित्रांनो इथं. त्यासोबत थोडक्यात वर बघणार आहोत आणखी एक सर्व्हिसमॅनचं बघा एकशे पस्तीस, त्याच्यासोबत ओ बी सी एक सर्व्हिसमॅन, एक सर्व्हिसमॅनच इथं पण. तर हे बघा, हां, एस टी महिला एकशे सत्तेचाळीसवर काम झालेलं आहे बघा. तर मित्रांनो, तर तुम्हाला अशाच अपडेटसाठी तुम्हाला काय करायचं, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे मित्रांनो. आणि ही जी पी डी एफ तुम्हाला पाहिजे असेल ती आपण मी टेलिग्राम आपल्या टेलिग्राम चॅनलवर दिलेली आहे. तुम्ही टेलिग्राम चॅनलला जाऊन ही पी डी एफ डाउनलोड करून घ्या मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.